तर गुड मॉर्निंग भावानो, गुड मॉर्निंग नाही, गुड आफ्टरनून. तर आलेल्या सगळ्यांनी पटापट लाईक करून घ्यायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, फॉलो करून घ्यायचं आहे. तर तुमच्या प्रत्येकाच्या फॉलोची आणि सबस्क्राईबची आणि लाईकची आपल्याला खूप गरज आहे. तर तुम्ही कोणतीही कमेंट करा, मी तुम्हाला त्याचा रिप्लाय लगेच देणार आहे. तर तुम्ही कमेंट नाहीच केली तर आपल्या गप्पा आणि गोष्टी कशा होणार? त्यामुळे फटाफट सगळ्यांनी कमेंटमध्ये काहीही बोलायचं आहे, काही गप्पा मारायच्या आहेत. आपण गप्पा मारण्यासाठीच लाईव्ह आलेलो आहोत. तर पटापट कमेंट करा, कमेंट. कमेंट. मी अवनी राहतो अवनी. तर भावना आपल्याकडे थंडी आहे, तुमच्याकडे थंडी आहे का? थंडी असेल तर कमेंटमध्ये सांगा. लाईक करायला विसरायचं नाही, कमेंट करायला विसरायचं नाही आणि सबस्क्राईब करायला तर मोहित विसरायचं नाहीच. तुमच्या प्रत्येकाच्या सपोर्टची आपल्याला खूप गरज आहे. तर सगळ्यांनी एक फॉलो आणि एक सबस्क्राईब करायलाच पाहिजे.
तर फटाफट आपल्या स्क्रीनवरती आल्याने मी फटाफट डबल टॅप करून लाईक करून घ्यायचं आहे. तुमच्या प्रत्येकाच्या सबस्क्राईब चॅनल लाईकची गरज आहे. तर तुमच्याकडे थंडी आहे का कमेंटमध्ये नक्की सांगा. थंडी असेल तर कमेंटमध्ये नक्कीच टाईप करून सांगा. तर जिंदगी की यही रीत है, हार के बदले जीत है. तर पटापट कमेंट करा. Comment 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 comment, just comment and लगेच reply. Please comment me guys, comment करो. उनको अपना नाम लाइव में सुनना है वो प्लीज़ कमेंट कर दीजिए, उनका मैं लाइव में नाम बोलूँगा. फटाफट से लाइक करो, कमेंट करो, कमेंट करो, लाइक करो. तर आपण हा असा एक्सपेरिमेंट करणार आहोत, शाब्दिक एक्सपेरिमेंट. तर बघू कोण कोण कमेंट करत आहे. तर फटाफट स्क्रीनवरती आले सगळ्यांनी कमेंट लाईक करून घ्यायचं आहे, डबल टॅप करून घ्यायचं आहे आणि आपल्या भावाला सपोर्ट करायचा आहे. तर फटाफट स्क्रीनवरती डबल टॅप करून लाईक करून घ्या. Double tap to screen and please like and subscribe my channel. फटाफट like comment subscribe, comment like subscribe. तर एक लाईक एक सबस्क्राईब, एक लाईक एक सबस्क्राईब, एक लाईक एक सबस्क्राईब फटाफट करून घ्या. तर कमेंट करा फटाफट. तुमच्याकडे थंडी असेल तर कमेंटमध्ये हो म्हणा आणि किती अंश सेल्सिअस वातावरण तापमान आहे तेही सांगा. तर एक कमेंट एक सबस्क्राईब अँड एक कमेंट एक सबस्क्राईब एक लाईक. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. कमेंट करायला विसरू नका. तर फटाफट लाईक करायचं आहे, कमेंट करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. सगळ्यांनी कमेंटमध्ये टाईप करायचं आहे श्री स्वामी समर्थ. तुम्ही बघू शकता श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ कमेंट करा पटापट.
तर पटापट स्क्रीनवरती डबल टॅप करून लाईक करून घ्यायचं आहे. कमेंट करून घ्या पटापट. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपल्या भावाला सपोर्ट करा पटापट. कमेंट करा, लाईक करा. म्हणजे का? पटापट भावाला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तुमच्या प्रत्येकाच्या लाईकची आणि कमेंटची आपल्याला खूप गरज आहे. फटाफट लाईक करा, कमेंट करा. तर तुम्हाला आपला चालू कसा वाटत आहे? फटाफट कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. भावा आला एक लाईव्हला तर एक कमेंट करूनच जा भावा प्लीज. तर कोणाच माझ्या चॅनलला सपोर्ट करत नाही, तो तरी करेल अशी अपेक्षा आहे तुझ्याकडून भावा. तर एक कमेंट आणि लाईक करून जा तुझं. पाऊल थकले नाही, झालो बरबाद जणी बसला. तर पटापट लाईक करून घ्यायचं आहे, कमेंट करून घ्यायचं आहे. पटापट लाईक करून कमेंट करून घ्यायचं आहे. तर तुमच्याकडे किती थंडी आहे ते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आमच्या इकडे तर आता तापमान खूप घसरलेलं आहे, तरी जवळजवळ एकोणीस अंश सेल्सिअस तापमान आहे. तर तुमच्याकडे किती आहे ते कमेंट करून सांगा, म्हणजे मला कळेल. आणि तुम्ही कुठून बोला, तुम्ही कुठून आहात तेही कमेंटमध्ये नक्की कळवा.
तर फटाफट लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. भावानो, माणसं कमवायच्या मागं लागू नका. काय म्हणतोय मी? माणसं कमवायच्या मागं लागू नका. कमवायच्या लागू नका तर पुण्य कमवायच्या मागं लागा. कारण माणूस मेल्यानंतर ना ते कमवलेले चार माणसं सोबत घेऊन जाणार नाही, तर जे पुण्य कमवले ते त्याच्यासोबत येणार आहे. संपला विषय. सोपा आहे काय? स्टिकर ॲड करून काय करू? स्टिकर ॲड करून काय करू? कोण कमेंटच करायला तयार नाही, लाईक करायला तयार नाही, तर कमेंट लाईक केल्याशिवाय तर कसं समजायचं आपल्याला? फटाफट कमेंट करून घ्या, म्हणजे तुमचं नाव मी लाईव्हमध्ये सांगेल तुम्हाला. एकानं जरी सपोर्ट केला तरी खूप काफी आहे आपल्यासाठी, पण कोण सपोर्टच करत नाही. तर मी कधी पैसे डेबिट केले तर त्याचा रिप्लाय कधी येतोय काय म्हणायचं तरी ह्या सर्व्हरला. तर भावानं मी बरोबर पावणे अकराला बंद करणार आहे, कारण की आज मला वाटत नाही सगळ्यांचा मूड असेल म्हणून. तर आज कोणी एवढ्या लाईव्हला येत नाहीत, त्यामुळं आपण अजून एक पंधरा ते नाही नाही दहा ते बारा मिनटं करणार आहोत, नंतर न बंद करणार आहोत. कारण आज कोणी एवढं लाईव्ह येऊन थांबणार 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 गेलं आहे. त्यामुळं मी म्हणतोय की थोडे वेळ करूया आणि नंतर न रोज दिवसा येऊया लाईव्हला. काहीतरी गेम बनवावा लागेल मला बी दुसऱ्यांसारखा. ते कसं गेमवर हे करतात आणि गेमवर न कमवून हे करतात, मग आपल्याला पण तसंच करावं लागणार आहे. आणि तुमच्या प्रत्येकाच्या सपोर्टची गरज भेटली, सपोर्ट भेटला, व्हिडिओला लाईक केलं, लाईव्हला लाईक केलं तर एखाद्या क्रिएटरला बी बरं वाटतं. पण तुम्ही लाईकच कमेंट करत नाही तर ते कसं वाटायचं सांगा. हे बघितलं का? घेतलं वरी की झालं, घेतलं वरी की झालं, घेतलं वरी की झालं. यामुळे आवनी राहत सा नि सा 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 नि नि ध ध ध.
तर पटापट लाईक करून घ्यायचं आहे, कमेंट करून घ्यायचं आहे आणि आपल्या भावाला सपोर्ट करायचा आहे. तर कशी आपली मिशी? तुम्हाला अशी मिशी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. कसा पडतो आकडा आकडा. तुम्हाला या आयुष्यात कमायचं असेल तर पुण्य कमवा, कारण की हे